आज एक रत्नागिरी शहरामध्ये मोर्चा सुरू आहे. कशासाठी? तर ज्या ठिकाणी थिबा राजानं गौतम बुद्धांची मूर्ती ठेवली त्या ठिकाणी देशातलं सगळ्यात चांगलं बौद्ध विहार बांधण्याचा निर्णय तुमच्यासारख्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्यासारख्या कार्यकर्त्याने घेतला. पण काही टेक्निकली बाबी असल्यामुळं पहिला निधी देत असताना आपण कम्युनिटी सेंटर म्हणून दिलं, पण ताबडतोब नगरपालिकेने ठराव घातला की जरी कम्युनिटी सेंटर असेल तर ज्यावेळी त्याचं उद्घाटन होईल ते बौद्ध विहार म्हणूनच होईल. आणि मी जबाबदारीनं सांगतो, मी जे जे उल्लेख करतो हे तुम्ही गुगलमध्ये जाऊन तपासा, कोणाकडनंही माहिती घ्या. जसं मी सांगितलं की शिवसृष्टी ही अरबी समुद्राच्या बाजूला असलेली देशातली पहिली आहे, तसं आपल्या रत्नागिरीमध्ये होणारा बौद्ध विहार हे देशातलं शासनानं बांधलेलं पहिलं बौद्ध विहार आहे. हा देखील इतिहास रत्नागिरी शहरामध्ये घडतोय. परंतु नगरपालिकेच्या निवडणुका आल्या, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आल्या, पंचायत समितीच्या निवडणुका आल्या की अनेक लोकांना जे चांगलं चाललंय ते थांबवण्याची प्रवृत्ती बऱ्यापैकी वाढताना आपल्याला दिसते. आणि या बौद्ध विहाराच्या बाबतीमध्ये देखील हायकोर्टाने देखील निर्णय दिला की ते बौद्ध विहारच आहे, इथं कुठचंही कम्युनिटी सेंटर बांधलं जाणार नाही. हे गौतम बुद्धांच्या स्मृती चिरकाळ टिकण्यासाठी या संदर्भातलं बौद्ध विहार या ठिकाणी बांधलं जाणार आहे. पण मामा, मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे, तुम्हाला करायची आहे, नाना तुम्हाला करायची आहे, मुन्ना शेठ तुम्हाला करायची आहे, पेडणेकर साहेब तुम्हाला देखील करायची आहे, राजन फाळकेंना देखील करायची आहे. शेवटी आपण काम करत असताना रत्नागिरी शहरामध्ये नक्की काय घडतंय याचं खरं काय आणि खोटं काय चित्र तुमच्यासारख्या लोकांनी जनतेसमोर ठेवलं पाहिजे. आज आपण थिबा पॅलेसला जर गेला, थिबा पॅलेसला गेल्यानंतर पुन्हा एकदा सांगतो की या भारतातला पहिला 3D multimedia show, ज्याच्यामध्ये स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांचा इतिहास आहे, ज्याच्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब साहेब आंबेडकरांचा इतिहास आहे, त्याच्यामध्ये थिबा राजाचा इतिहास आहे, त्याच्यामध्ये सगळ्या भारतरत्नांचा इतिहास आहे. हे देशातलं पहिलं दालन जर कुठं होत असेल तर ते आपल्या रत्नागिरीमध्ये झालंय आणि त्याचा लोकार्पण सोहळा देखील केला.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी 24 न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया देखील कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.